नमस्कार, मी लेखक, दिग्दर्शक आणि मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीचा संचालक प्रमोद प्रभुलकर या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीचे यशस्वी विद्यार्थी नाटक, चित्रपट, टीव्ही ऍड्स, वेब सिरीज, त्याचबरोबर झी मराठी, स्टार प्रवाह, कलर्स मराठी, सन मराठी अशा अनेक चॅनल्सवरती मेन लीड, मीडियम रोल आणि अगदी छोट्या भूमिकांमध्ये पण चमकत आहेत. जसं की मेन लीडमध्ये ऋता दुर्गुळे, किरण गायकवाड, शिवानी बावकर, गिरिजा प्रभू, स्वर्धा ठिगळे, निखिल चव्हाण, निष्ठा वैद्य, दीपकार पारकर, आराध्य लवाटे, प्रियांका देशमुख, रौनक शिंदे, पौर्णिमा डे, विपुल साळुंके, शाश्वती पिंपळीकर, अनया पिंगळे, सुखदा बोरकर, तनिष्का विशे, मंगेश दळवी ह्यासारखे अनेक विद्यार्थी गेल्या तेवीस वर्षांमध्ये नाट्य चित्रपटसृष्टीत आपले नाव दिमाखाने चमकवत मिरॅकल्स अकॅडमीचा झेंडा उंचावून नेत आहेत. होय, तुम्हालाही हे शक्य आहे. आमच्याकडे शिक्षणाची, वयाची, दिसण्याची, अनुभवाची अट नाही. आठ वर्षाच्या मुलामुलीपासून ते अगदी ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत विद्यार्थी आमच्याकडे शिकायला येतात. मी स्वतः आमचा अभ्यासक्रम इतका छान बनवलेला आहे की आमच्याकडे आलेल्या विद्यार्थ्याला आम्ही ऍक्टर म्हणून घडवतोच आणि नाट्य चित्रपटसृष्टीचा इतक्या वर्षांचा संपर्क असल्यामुळे आम्ही त्यांना ऑडिशन्सला पाठवतो आणि जे विद्यार्थी कष्ट करतात, मेहनत करतात त्यांना नक्कीच मेन लीड किंवा मीडियम रोल, अगदी छोटा रोल तरी नक्कीच मिळतो. प्रख्यात निर्माते दिग्दर्शक सचिन पिळगावकर यांच्या नवरा माझा नवसाचा वन आणि टू यामध्ये आमच्या असंख्य विद्यार्थ्यांनी काम केलेलं आहे. मी लिहून दिग्दर्शित केलेल्या गोड गुपित, नामदार मुख्यमंत्री गणप्या गावडे, फिनिक्स, सुंदर माझं घर आणि युथ ट्यूब या चित्रपटामध्ये तर तीनशे मिरॅकल्स अकॅडमीचेच विद्यार्थी चमकले होते. त्यात प्रमुख भूमिकेमध्ये शिवानी बावकर ही आमची विद्यार्थिनी होती. मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीचे सहा महिने आणि नऊ महिने म्हणजेच चोवीस रविवार आणि छत्तीस रविवार यांचे ऍक्टिंगचे कोर्सेस असतात. महाराष्ट्रामध्ये आमच्या दादर, ठाणे, पनवेल, बोरिवली, विरार, कोथरूड, चिंचवड, कोल्हापूर, नाशिक, सोलापूर इत्यादी ठिकाणी शाखा आहेत आणि अजून येणार आहेत. माझ्यासह आमचे सर्व शिक्षक तुम्हाला अत्यंत प्रेमाने हसत खेळत शिकवतात आणि ऍक्टर म्हणून घडवतात आणि नाट्य, चित्रपट, वेब सिरीज, टीव्ही ऍड्स यामध्ये कलाकार म्हणून चमकण्याची संधी प्रदान करतात. मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीचे विद्यार्थी कोर्स संपल्यानंतर छोट्या छोट्या प्रोजेक्ट्समधून ऍक्टिंग करायला सुरुवात करतात. अशाच धडपडणाऱ्या मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीच्या विद्यार्थ्यांचे इंटरव्ह्यू पाहून तुम्हाला नक्कीच प्रेरणा मिळेल. आज कोणाचा इंटरव्ह्यू आमची क्रिएटिव्ह हेड नेहा गुजर घेते, पाहूया का?
नमस्कार, माझं नाव नेहा गुजर. आज मिरॅकल्स ॲक्टिंग अकॅडमीमध्ये आम्ही एक नवीन सेगमेंटची सुरुवात केलेली आहे, ते म्हणजे पासआउट विद्यार्थ्यांशी खास गप्पा होणार आहेत आणि त्यातूनच आज एक विद्यार्थिनी आमच्याकडे गप्पा मारण्यासाठी आम्ही तिला बोलावलं आहे. बोरीवली शेड्यूल वनची विद्यार्थिनी शांती बावकर, आपण तिचं स्वागत करूया. स्वागत आहे शांती तुझं. आज आपण खास गप्पा मारणार आहोत.
Thank you.
कालच मी तिचं नाटक पाहिलं, राज्यनाट्यात ती करत होती आणि एक तीन जानेवारीला कार्यकर्ता हे व्यावसायिक नाटक तिने सुरुवात केलेली आहे. तीन जानेवारीला तिचा शुभारंभाचा प्रयोग होता, तर त्या नाटकाबद्दल आपण जाणून घेऊया. तुझा नाटकाचा अनुभव कसा होता शांती?
सर्वप्रथम आधी नेहाचे खूप खूप आभार. काल ती माझं नाटक पाहायला आवर्जून आली. प्रमोद सरही आले होते, विजय सर आले होते, आपला सगळा स्टाफ होता मिरॅकलचा. त्यामुळे मला ते बोलतात ना की आपलेपणाची भावना, माझ माझी माणसं बघायला आली नाटकं, तर मला खूप आवडलं ती गोष्ट. हे लोक मला आवर्जून बघायला आले. आणि आता अनुभव सांगायचं म्हणजे तुझ्या रूपात मी, माझ्या नाटकाचं नाव तुझ्या रूपात मी, जे स्त्रियांभोवती फिरणारी कथा होती आणि तिथे तिचं लेखक आणि दिग्दर्शक त्या नाटकाचे म्हणजे म्हणजे संदेश जाधव सर, जे इंडस्ट्रीमध्ये खूप खूप ठिकाणी का हां खूप ठिकाणी त्यांनी कामं केली आहेत, खूप नाव आहे त्यांचं.
कार्यरत आहे.
माझ्या एका फ्रेंडने मला त्याचा रेफरन्स दिला की असं असं नाटक आहे, राज्यनाट्य आहे, तू करशील का? तर मी यापूर्वी कधी राज्यनाट्य केलं नव्हतं. मला करायची इच्छा होती की राज्यनाट्य करून बघूया तरी काय असतं ते. म्हणून मी तिकडे गेली, ते बघितलं त्यांना, तेव्हा मला कळलं की हे दि दिग्दर्शक आहे तिकडचे. ते झालं. त्याच्यानंतर रीडिंग घेतलं त्यांनी. ती भाषा एक तर वेगळी होती, घाटावरची ती भाषा, तर त्याने रीडिंग घेतलं. मग हळूहळू कळायला लागलं की मला भाषा ती जमते का. त्याच्यानंतर मी ते कॅरेक्टर पकडायला लागली. असं करत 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 मग आम्ही स्टँडिंग करायला लागलो. मग हळूहळू त्यात इमोशन्स ओतायला लागलो. आणि काल पर् काल जो प्रयोग झाला तो नेहाने पण पाहिला आणि सगळ्यांनीच पाहिला.
सर्वात प्रथम मला सांगायला आवडेल की तिचं जे कालचं राज्यनाट्य होतं, मी लकी समजेन स्वतःला की मला ते काल पाहायला मिळालं.
दुसऱ्याच्या शेतात दिसभर राबून आम्हाला पोट भरतो या घरचं. मला कधीच मजुरीला पाठवलं नाही.
तर दोन्हीकडे तिचा अभिनय पाहताना खूप भारी वाटलं असं की दोन्हीकडे वेगवेगळ्या भूमिका करत होती ती. म्हणजे ते खूप चॅलेंजिंगच आहे, कारण दोन्हीकडे तिच्या रिहर्सल सुरू आहेत. इकडे एक गावाकडची भाषा आहे, तर इकडे एक तिची पूर्ण अपोजिट भूमिका आहे. तर तो नाटकाचा जो प्रवास होता, जसं की तू बोरिवलीला राहतेस, तर त्या रिहर्सलचा तू वेळ कसा मॅनेज करायचीस?
ॲक्च्युली हे हीच मोठी गोष्ट जी ताऱ्यावरची कसरत होती माझी, की दोन्ही ठिकाण, एक तर मी राहायची बोरिवलीला, मग ठाण्याची एक प्रॅक्टिस, कुर्ल्याची एक प्रॅक्टिस, दोन्ही भाषा वेगळ्या, दोन्ही कॅरेक्टर वेगळी. त्यामुळे खूपच असं व्हायचं की आता काय करायचं. इमोशनली पण ॲक्टरने तेच असतं की इमोशनली जर स्ट्रॉंग असेल ॲक्टर तर तो काहीही करू शकतो, कुठल्याही परिस्थितीतून पुढे जाऊ शकतो.
एक दिवस मी ठाण्याला जायची, एक दिवस कुर्ल्याला जायची आणि कधी कधी असं असायचं की सकाळी ठाणा करून मग दुपारनंतर मी कुर्ल्याला जायची, मग तिकडे रात्रभर नऊ वाजेपर्यंत प्रॅक्टिस, मग तिथून मी घरी यायची, घरी यायला अकरा बारा वाजायचे, मग परत सकाळी उठून परत जायचं ठाण्याला. हे करावंच लागतं, प्रत्येक ॲक्टरच्या आयुष्यात हा स्ट्रगल येतोच आणि चुकलेला नाही आहे,
स्ट्रगल हा कोणालाच चुकलेला नाहीये. मग तो छोट्यातला छोटा कलाकार असेल तरी ती सुरुवात आपल्याला करावीच लागते आणि ती धावपळ करावी लागते, तरच आपण त्यामध्ये उतरू शकतो.
करावीच लागते. हो. नवीन जे काही कलाकार येत आहेत आता मिरॅकलचे स्टुडंट तयार होत आहेत, त्यांना मला खरंच सांगायचं आहे की तुम्ही स्ट्रगल करायला मागे पुढे पाहू नका की मला आता मी राहते विरारला, आता मी कशी जाऊ इकडे लांब, नका विचार करू.
हो.
तुम्हाला जर करायचं असेल तर नक्की करा. मग तो छोटासा रोल असेल किंवा कुठलं छोटं कॅरेक्टर असेल, नक्की करा.
हो.
त्यामुळे तुम्हाला खूप गोष्टी शिकायला मिळतात, जसं मला आता या दोन्ही पात्रांमधून शिकायला मिळाल्या.
संदेश जाधव सर म्हणजे इंडस्ट्रीमध्ये खूप वर्ष काम करतायत ते. त्यांचा अभिनय अ, हिंदी वेबसिरीज असो, चित्रपट मराठी असो, हिंदी मराठी सिरियल्स असो, त्यामध्ये पाहिलेलाच आहे. तर त्यांच्यासोबत डिरेक्टली काम करताना तो अनुभव कसा होता?
खरं तर त्यांचं मी जेव्हा त्यांना नावावरून खरंच मला एवढं माहिती नव्हतं, चेहऱ्यावरून आपण ओळखतो पटकन. मी जेव्हा पहिल्या दिवशी त्यांना पाहिलं तेव्हा कळलं की अरे हे दिग्दर्शक आहेत, हे लेखक आहेत. दडपण तर आलं. मी त्यावेळी दडपण न घेता मी म्हटलं की हा ह्या माणसाचा एवढा अनुभव असेल, त्याच्या हाताखाली काम करणं आणि शिकणं त्याच्याकडून ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मला ती केलीच पाहिजे. म्हणून मी ते आव्हान स्वीकारलं, दोन्ही प्रॅक्टिस ॲडजस्ट करून जे पुढे करणं. आणि त्यांनीही मला खूप सपोर्ट केला दोन्ही प्रॅक्टिस ॲडजस्ट करण्याच्या बाबतीत. आणि दिग्दर्शनाच्या बाबतीत जर त्यांच्याविषयी बोलायला गेलं तर संदेश जाधव सर म्हणजे खूपच अनुभवी व्यक्ती, जे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक डायलॉग त्यांनी स्वतः करून दाखवला आहे, स्वतः दाखवलं की असं करा, इथे चढउतार घ्या, हा असा रिॲक्ट व्हा, ह्याच्यावरती हे असं करा. त्यामुळे त्यांच्या अंडर मला हे जे काही महिना दीड महिना मी प्रॅक्टिस केली आहे तो अनुभव खूपच आउटस्टँडिंग होता. आणि मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराला अशा कुठल्या तरी व्यक्तीच्या हाताखाली काम करण्याची संधी मिळावी जिच्या हाताखाली.
कारण सुरुवात ही कुठूनही करावी लागते आपल्याला आणि तू तिथपर्यंत पोहोचलीस कशी?
ॲक्च्युली मी लास्ट इयरला एक नाटक केलं होतं, जे छोटासा रोल होता त्याच्यात, एवढं काही मोठं नव्हतं. तिथे माझी एक मैत्रीण आपली मिरॅकलची स्टुडंट होती, तर तिची आणि माझी ओळख झाली. तर ती तिचं पहिलं कॉन्टॅक्ट झाला संदेश सरांची, ते लोक काम करायला लागले आणि त्यांना हे कॅरेक्टर सापडत नव्हतं. दामी हे कॅरेक्टर होतं गावची बाईचं.
अच्छा. हो.
तर तर तिने मला कॉल केला आणि सांगितलं की असं असं काम आहे. मला माहिती नव्हतं त्यावेळी काय आहे वगैरे. मग ती म्हणाले राज्यनाट्य आहे, करायचं आहे का? म्हटलं ठीक आहे, मला करायचं आहे राज्यनाट्य. आणि नंतर मग ती प्रोसेस पुढे सुरू झाली. मग मी संदेश सरांना भेटली, मग त्यांच्या हाताखाली काम आलं, मग इथपर्यंत आलं. कालचा राज्यनाट्याचा प्रयोग खरंच खूप छान झाला आणि तिकडचे ऑडियन्सही खूप छान होते, सगळ्यांचा प्रतिसाद खूप छान होता.
ॲक्टिंगची आवड क तुला कधीपासून झाली सुरू आणि त्यामध्ये तुझी धडपड जी होती, तू कोकणातली आहेस अ, आणि तू मुंबईला आत्ताच मला वाटतं चार ते पाच वर्षांपूर्वी आली आहेस, तर तो प्रवास तुझा सुरुवातीपासून थोडक्यात आम्हाला सांग.
मी कोकणातली आहे, जसं काही नेहा म्हणाली, मी कोकणातली आहे. लहानपणापासून मी कोकणातच वाढली, लहानाची मोठी झाली, शाळा कॉलेज तिकडेच झालं.
ते बोलतात ना, एक आतमध्ये किडा असतो ॲक्टिंगचा, तसं माझ्या लहानपणीपासून किडा तो किडा होता तो अंगात. मला आठवते एक किस्सा, दहावीमध्ये असताना माझ्या सरांनी मला विचारलं होतं की तुला मोठेपणी काय व्हायचं आहे. त्यावेळी दहावीमध्ये आपण कुठे काय ठरवतो काय व्हायचं आहे ते.
ठीक आहे.
त्याच्यानंतर जेव्हा मी मुंबईला आली ग्रॅज्युएशन कंप्लीट करायला, म्हणजे ते बारावी तेरावीपासून ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, आता करिअर म्हणून काय निवडायचं असं जेव्हा प्रश प्रश्न आला तेव्हा मी म्हटलं की नाही, आता मला हे जॉब वगैरे नाही करायचं आहे, खूप बोरिंग आहे हे सगळं, तर आपण आपल्याला आवडतं ते काहीतरी करू, म्हणजे ॲक्टिंग करू.
हो.
मग मी त्या पद्धतीने मग विचार करायला लागली. मग कुठे मला ॲक्टिंगचं काही मिळतंय का वगैरे ते बघायला लागली. ऑडिशनसाठी पण एक दोन ठिकाणी गेली होती, पण ते बोलतात ना, हो हो, पण ते वर्कआउट नाही झालं.
म्हणजे याआधी तू ऑडिशन्स दिल्या होतास का? अच्छा.
मे बी काय बोलतात, मी मार्ग चुकीचा असेल तो तिथपर्यंत जाण्याचा.
हां.
तर कुठे जाऊ, काय करेल, मला कोण, मला कारण माझ्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये कोणीच असं नाही आहे जे मला सांगेल की इथे जा, ऑडिशन दे, इथे कर.
हां.
कोणीच नव्हतं, कोणीच काही कोणाचा दूर-दूरपर्यंत संबंध नव्हता. पण मग मी विचार करायला लागली. मग हळूहळू मला इन्स्टाला एक दिवस पोस्ट आली आपली, येते ना मिरॅकल्सची, तशीच आहे, म्हणजे साइन अप केली दोन हजार वीसमध्ये.
हां. सेमिनार, केवाय सेमिनार. ओके.
तो मी सेमिनार अटेंड केला होता तिकडे लॉकडाऊनच्या अगोदर.
अच्छा, लॉकडाऊनमध्ये.
तो सेमिनार अटेंड केला मी सरांचा, प्रमोद सर तेव्हा सेमिनार आताही तेच घेतात <laughs> पण तेव्हा ते होते.
हां.
तेव्हा माझी काही एवढी ओळख नव्हती. मग झाला सेमिनार, झालं अटेंड झालं.
हां.
मग मी विचार केला की आता मी जॉईन करेन, पण नंतर कोरोना आला, ते सगळं लॉकडाऊन, सगळंच बंद, दोन वर्ष सगळंच बंद होतं.
हो.
मग दोन हजार बावीसमध्ये जसं का हळूहळू खोलायला लागलं, सगळं लॉकडाऊन उठायला लागलं, तेव्हा विचार केला की आता नाही, आता मला काहीतरी केलं पाहिजे. तसं मग मी एक जॉब शोधला आणि नंतर मग मिरॅकल्स पुन्हा शोधायला लागले की मला कुठेतरी सेमिनार अटेंड करायचं. ते एक लांब लांब सेमिनार लागत होते. मग लकीली ते बोरिवलीला एक सेमिनार लागलं प्रबोधनकार ठाकरेला, मग ते अटेंड केलं मी आणि तिथे मग ॲडमिशन घेऊन माझा ॲक्टिंगचा प्रवास सुरू झाला तिकडून. बोलतात ना एक मी काहीतरी शोधत होती, मला काहीतरी मिळू दे, काहीतरी मिळू दे, आणि तेव्हा मिरॅकल्स आलं आणि मिरॅकल्सने मला तो मार्ग दाखवला की ह्या मार्गातून तू जा आणि मग तू ॲक्टिंगच्या तुझ्या स्वप्नापर्यंत पोहोचू शकते.
ॲडमिशन घेतल्यानंतर मग कसं वाटलं तुला पहिलं लेक्चर आलं किंवा?
हां, म्हणजे मी आता ॲक्टिंग शिकणार, काहीतरी करणार, पुढे जाऊन ऑडिशन्स देणार.
पण तेव्हा असं वाटलं असेल ना की नाही रविवार टू रविवार लेक्चर्स आहेत, मग त्याच्यानंतर झालं कोर्स संपल्यानंतर, असं तेव्हा मनात वाटलं असेल नवीन असताना.
हां, म्हणजे ते ॲक्चुअली रविवारचा जो आपला पॅटर्न आहे तो खूप चांगला आहे. त्यामुळे मी जॉबही माझा करू शकत होती आणि ॲक्टिंगचं स्वप्नही करू शकत होते पॅरलल.
ओके.
त्यामुळे मला ते खूप सोयीचं गेलं. आणि जेव्हा नऊ महिन्यानंतर माझा कोर्स संपला तेव्हा मग मी विचार केला की आत्ता आपण काहीतरी करू शकतो. म्हणजे आपण आता तयार झालो ना, म्हणजे काहीतरी शिकलोय. जेव्हा मी सुरुवातीला जेव्हा शोधत होती की काहीतरी करेन, मला ॲक्टिंगबद्दल काहीच माहिती नव्हतं. नवरस काय असतात, ॲक्टिंगचे प्रकार किती असतात, स्टेजचं काय असतं, काहीच माहिती नव्हतं मला. मला फक्त ॲक्टिंग करायची एवढं माहिती होतं. पण जे काय असतं ए बी सी डीपासून सगळं शिकवलं ते मिरॅकल्समध्ये शिकवलं.
जिथे आम्ही दोन तीन तास जे काही शिकायचो ॲक्टिंगचं, ते आपण माइंड फ्री होऊन फ्रेश माइंडने आपण आपण सुरुवातीला पण ओंकारने करायचो सुरुवात.
हो.
लेक्चरची सुरुवात ओंकारने व्हायची.
आणि तो प्रत्येक लेक्चरला ओंकार होतो आणि तो पुढे जाऊन खरंच फायदेशीर असतो.
आणि प्रमोद प्रमोद सरांची आत्मबल प्रार्थना, जी ॲक्च्युली आत्मबल देणारी आहे.
हां.
खरंच.
आणि त्याला जो अर्थ आहे, म्हणजे जर खरंच ती वाचली असेल मनापासून, तर त्या प्रार्थनेमध्ये अर्थ लपलेला आहे.
अर्थ आहे, खूप अर्थ, डीप अर्थ आहे त्याच्यात. मला खरंच अ, अ, खूप छान वाटतं. ती अजूनही जेव्हा आपण वाचतो, बोलतो, ऐकतो ती प्रार्थना, त्यात प्रत्येक ओळीला एक अर्थ आहे.
आणि मला आठवतंय की क्लासेस सुरू झाल्यानंतर काही लेक्चर्स नंतर त्र्यंबकेश्वरला पिकनिक जाणार होती.
हां.
त्याच्यानंतर ते जॉब ऑफर आली तुला, म्हणजे तू काहीतरी अँकरिंग केलं होतंस.
हां, हां. त्र्यंबकेश्वर अँकरिंग केलं. त्र्यंबकेश्वरला अंधार एक तर ते बारा साडेबारा वाजले असतील ना, एक रात्री झाले होते.
हो.
काय माहिती प्रमोद सर म्हणाले की आता अँकरिंग कोण करणार, मला थक मी थकलोय, तर या कोणीतरी. मी लगेच हात वरती केला, <laughs> मला घ्या, मला घ्या. आणि मग सरांनी निव आली, पुढे आली, मग ते मी अँकरिंग केली, गेलं छान झालं ते अँकरिंग सगळं वगैरे. तिथून निघाले, मग सरांनी मला जॉबची ऑफर दिली. त्याच्यानंतर मी आपला मिरॅकलचा एक डान्स शो होता, फिनाले डान्स शोचा.
डान्स शो होता. हां, फुलवा खामकर मॅम गेस्ट म्हणून आल्या होत्या आणि त्या शोला तू अँकरिंग केली होतीस.
हां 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 अँकरिंग केली होती.
म्हणजे इथे आल्यापासून मग हळूहळू तुला संधी एक एक मिळायला लागली.
हां, मिरॅकल्समुळे त्या संधी येत गेली. ती एक संधी तिकडची. आणि मग ही पहिल्याच जरा स्टेज परफॉर्मन्स असेल तर तो असेल डान्स कॉम्पिटिशन, जिथे मी अँकरिंग केली होती.
हां.
त्याच्यानंतर मग हळूहळू स्टेज फिअर माझं त्याच दिवशी संपलं होतं, ज्या दिवशी मी अँकरिंग केली होती.
पहिला डान्स शो झाला होता.
हो, त्याच दिवशी संपलं होतं.
हो.
कारण त्या दिवशी एवढं हसतं खेळतं वातावरण होतं. आणि तिथून मग मग नंतर मी मिरॅकल जॉईन केलं, स्टाफमध्ये काम करायला लागली. मग हळूहळू मला वेळ मिळायला लागला की आता मी माझ्या ॲक्टिंगबद्दल काहीतरी करू शकते, अभ्यास करू शकते माझा माझा. त्याच्यानंतर मग हळूहळू तो प्रवास सुरू झाला. क मग इथून मग निघून मी एकांकिका करायची वगैरे वगैरे.
पण सुरुवातीला तू एकांकिका केल्यास, तर ती कोणती एकांकिका होती आणि तुझी किती एकांकिका केल्या होत्यास तू?
हं. मला मिरॅकलच्या विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा पासआउट होता लगेच, तेव्हा लगेच तुम्हाला मोठं काहीतरी काम नाही मिळत.
हां.
लगेच व्यावसायिक नाटक मिळालं, लगेच राज्यनाट्य मिळालं, कुठेतरी सिरियलमध्ये झळकलं, असं नाही होत. सुरुवात छोट्यापासूनच करावी लागते.
छोट्यापासून करावी लागते, बरोबर.
मग तीच संधी शोधत शोधत मग मी आमच्याच आमचे जे पासआउट विद्यार्थी होते तिथे आणि ग्रुप जॉईन करून आम्ही एक ग्रुप केला तयार. तिथून आम्ही मग एकांकिका स्पर्धा करू लागलो. आमचीच एकांकिका, आम्हीच दिग्दर्शक. <laughs> तेव्हा कसं आम्ही सगळेच नवीन होतो, आम्हाला काहीच अनुभव नव्हता.
हां, काहीच माहिती नव्हतं, बरोबर.
मग काहीच गप्प बसण्यापेक्षा काहीतरी करूया म्हणून आम्ही ते केलं होतं. आम्हीच लिहिली, आम्हीच करे प्रेझेंट केली. त्याच दोन चार वेळी आम्ही ते सादरही केली दोन चार स्पर्धांमध्ये. नंतर मला नाटकासाठी, नाटक पण ती स्पर्धाच होती, छोटंसंच त्यात त्यातही कॅरेक्टर होतं, पण नाटक, एकांकिकेनंतर नाटक.
हं. सो असा एक एक टप्पा पुढे पुढे जातेस, तर तो अनुभव एक वेगळाच होता.
पुढे पुढे. हां, बरोबर.
नाट नाटकावरूनच विचारते की तुला व्यावसायिक नाटक कसं मिळालं, म्हणजे काय कनेक्शन्सने मिळालं?
वेगळाच अनुभव. सगळी कृपा मिरॅकलची आणि आमच्या नेहा मॅडमची आहे.
यांनी मला कॉन्टॅक्ट दिला होता त्यांचा.
सो शांती असो किंवा इतर विद्यार्थी, मी काही माझ्याकडे रिक्वायरमेंट्स आल्या तर माझे जे काही चेहरे लक्षात असतात तर त्यांना मी स्वतः कॉन्टॅक्ट करून अ, विचारते की तुम्ही वेळ देऊ शकता का? ही एकांकिका असो की नाटक असो किंवा एखाद्या चित्रपटाची रिक्वायरमेंट. कारण आपण क्लिअर असणं का गरजेचं, वेळ देणार असू तरच आपण समोरच्याला काम देऊ शकतो.
हं. आणि ह्या गोष्टी अशाच आहेत. अ, एकांकिका असेल, नाटक असेल, ह्या गोष्टींना वेळ द्यावा लागतो. प्रॅक्टिससाठी वेळ द्यावा लागतो. तरच तुम्ही मग स्टेजवरती परफॉर्म परफॉर्म करू शकता. हे कसं एक दिव एक दोन दिवसाचं शूट नाही आहे ना, की तुम्ही लोकं सकाळी गेलात, मेकअप केलात, दोन डायलॉग बोललात, निघालात, असं नाही आहे. नाटकाला एक एक दीड दीड महिना प्रॅक्टिस करतात ते लोकं. प्रॅक्टिससाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो. मग तुम्ही जाऊन कुठेतरी दीड दोन महिन्यानंतर तुम्ही परफॉर्म करताय स्टेजवरती आणि ते पेशन्स असले पाहिजे.
पण तुला हां, पेशन्स असणं गरजेचं आहे.
तेवढे पेशन्स विद्यार्थ्यांमध्ये असले पाहिजेत.
तुला थिएटर करायला आवडेल की कॅमेरा करायला आवडेल?
मला ॲक्चुअली दोन्ही ॲक्टिंग आवडतात. कॅमेऱ्याची पण ॲक्टिंग आवडते आणि थिएटरची पण ॲक्टिंग आवडते.
कारण दोन्हीची मजा पण ती वेगळी आणि दोन्हीकडे शिकायला मिळतं.
<clears throat> वेगळे वेगळी आहे. हो. प्रत्येक गोष्टीचं वेगळं आहे. थिएटरमध्ये तुम्ही वेगळा आनंद घेता आणि स्ट कॅमेऱ्यासमोर वेगळा आनंद असतो तो. पण मी तुम्हाला सांगेन, की तुम्ही जेव्हा स्वतःला जर स्वतःवरती काम करत असाल, तर सुरुवात थिएटरपासून करा. कारण कॅमेऱ्यासमोर आपण करतो ॲक्टिंग.
हे आपले सर्वच फॅकल्टी विद्यार्थ्यांना सांगत असतात.
हो.
तूही क्लासमध्ये असताना प्रत्येक लेक्चरला ऐकलं असशील की तुम्ही क्लास संपल्यानंतर डिरेक्टली कॅमेऱ्याच्या मागे धावू नका.
हो, हो. मलाही ते सांगितलं होतं.
थिएटरचा अनुभव घ्या, त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू तयार व्हा.
बरोबर आहे. तो नेहा बरोबर बोलली आहे. आपले फॅकल्टी पण सांगतात तेव्हा कळे काही लोकं नाही ऐकत, कॅज्युअली घेतात, पण तसं नाही आहे. तुम्हाला जर स्वतःला तयार करायचं असेल, ॲक्टर म्हणून तयार व्हायचं असेल, तर सुरुवात तुमची स्टेजपासून करा. तेव्हा तुम्हाला कळेल की स्वतःत काय उणीवा आहेत, अजून आपण किती जास्त करू शकतो. आपल्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन असेल, बॉडी लँग्वेज असेल, त्याचा कसा वापर करू शकतो. कारण स्टेजमध्ये करताना आपण प्रत्येक गोष्ट वेळ असतो आपल्याकडे, प्रत्येक गोष्ट चाचपडून पाहण्यासाठी.
हो.
कॅमेरासमोर तेवढा वेळ नसतो आपल्याला करायला. ते डायलॉग दिलं की बोला, शॉट लागला, बोला, कट झालं, असं नसतं ना. स्टेजवरती आपण प्रत्येक दिवस रिहर्सल करतो. एक वाक्य जरी आपण रोज-रोज बोलतो ना, प्रत्येक दिवशी आपल्याला वेगळं काहीतरी सापडत जातं त्यातून.
आणि ते इम्प्रोव्हायझेशन होत जातं.
इम्प्रोव्हायझेशन होतं.
इम्प्रोव्हायझेशनवर आले तर ते आपल्या पॅटर्नमध्ये आहेच. तर ज्या लेक्चर्स झाले तर त्या लेक्चर्सबद्दल थोडक्यात सांग की तुला कसा उपयोग झाला?
हो. प्रत्येक लेक्चर तेवढाच महत्त्वाचा आहे, जे आपण सिलेबसमध्ये शिकवतो मिरॅकल्समध्ये. सुरुवातीपासून जे आपण पहिले दोन लेक्चर त्यांनी जे ठेवले, सुख-दुःखाचं लेक्चर असेल किंवा डान्सचं लेक्चर असेल, हे स्वतःला आपलं मोकळं करण्यासाठी आहे.
आणि हं.
बोलीभाषा असेल, बोलीभाषेमध्ये आपण हे खूप साऱ्या भाषा शिकवतो.
हां. तेच तुला बोलीभाषेचा जास्त उपयोग झाला.
हो, बोलीभाषेमध्ये मालवणी असेल.
आत्ता जे नाटक केलंस बरोबर.
आता मी जे ना राज्यनाट्य केलं त्याच्यात घाटी भाषा वापरली होती, जी माझी भाषा नाही आहे. मी कोकणातली असल्यामुळे मालवणी भाषा मला सहज येऊ शकते. मराठी बोलू शकते, हिंदी बोलू शकते, इंग्लिश बोलू शकते.
अगं पण तेच चॅलेंजिंग असतं ना.
पण घाटी भाषा किंवा अशी काहीतरी वेगळी भाषा बोलणं ते खूप चॅलेंजिंग, खरंच हे खूप चॅलेंजिंग आहे.
हां.
कारण त्याचे शब्द असेल, त्यांचा लहेजा असेल, टोन असेल, तो पकडणं प्रत्येकाला नाही जमत ते.
हो.
आणि ते आपण मिरॅकल्समध्ये शिकवतो. त्याच्यानंतर आपलं इम्प्रोव्हायझेशन लेक्चर असेल, जिथे आपण मला ते एक, एक स्टेज फिअर असते, प्रत्येकाच्या मनात असते ती.
हां.
आप-, पुढे आपण समोरच्या एक माणसाच्या समोर नाही बोलू शकत, तर तिथे जे असतं समोर बोलून आपण जे परफॉर्म करतो मिरॅकल्समध्ये प-, केलं जातं असं चार लोकांच्या समोर, म्हणजे पूर्ण लेक्चर सगळ्यांच्या समोर आपण काहीतरी परफॉर्म करतो, त्यामुळे पण आपला एक स्टेज फिअर कमी होतो, आपल्यात कॉन्फिडन्स येतो.
हो.
क-, त्यामुळे विद्यार्थी मला असं मी एक दोन लेक्चर अटेंड केले होते माझ्या लेक्चर नंतरही, तेव्हा मला असं वाटलं की विद्यार्थी खूप घाबरतात घाबरतात तर मला त्यांना सांगायचं आहे की तुम्ही घाबरू नका, तिथेच चुकायची संधी आहे तुम्हाला, तिथेच चुकायचं आहे तुम्हाला, बिनधास्त जा, काही वाटेल ते बोला, जे मनाला येईल ते बोला, मनाला वाटेल तसं करा, तिथे कोणी तुम्हाला टोकणार नाही आहे, तुम्हाला कुठं मारणार नाही आहे, काही सजा देणार नाही आहे.
हं. हो.
नाही, एकदा तुम्ही ॲक्टिंग करायला सुरुवात केलात की नंतर चुकायला संधी नाही आहे. स्वतःवरती काम करा, बिनधास्त पुढे जा, बिनधास्त बोला.
तर नाटकामध्ये तर तू वेगळी भूमिका आहे तुझी, दोन्हीमध्ये वेगवेगळी आहे. तर त्यासाठी वाचन किती महत्त्वाचं आहे? म्हणजे आत्ता जे आपले करंट बॅचेस असो किंवा पासआउट विद्यार्थी ज्यांचा गॅप पडलेला असेल, तर त्यांना सांगशील की वाचन किती महत्त्वाचं आहे?
मला पण सुरुवातीला असं वाचायचं, अरे वाचून काय होतंय वाटायचं मला असं सुरुवातीला, वाचून काय होणार आहे, शब्दच वाचायचे आहेत ना, मी हे वाचलं ना बाराखडी हे सगळं वगैरे, कशाला वाचायचं आहे. पण नाही आहे, मी जेव्हा वाचायला आता जेव्हा मी जॉब सोडला तेव्हा काही दिवस माझ्या हातात काहीच काम नव्हतं, म्हणून मी वाच वाचायला सुरुवात केली, खूप सारी पुस्तकं वाचली. स्पेशली तुम्ही वाचताना लाऊड वाचा, मोठ्याने वाचा, आपले उच्चार स्पष्ट होतात तोंडातले, आपले काही शब्द आपल्या जिभेखालून जातात, त्यामुळे कसं आपल्याला सवय होते त्या शब्दांची. तर त्यामुळे मला, अ, विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा काही पुस्तक वाचाल, एकटेच बसा किंवा कुठे माणसांमध्ये बसा, मोठ्याने वाचा, ज्यामुळे तुम्हाला कॉन्फिडन्स येईल, एक आवाजही आपला थ्रो वाढतो, शब्दही क्लिअर होतात, आपल्याला कळतं की हा शब्द असा बोलायचा आहे. हां, आणि दुसरी एक फायदा जो सगळ्यांनाच माहिती आहे, ज्ञान, ज्ञान वाढतं, भर पडतं, समजतं आपल्याला, <clears throat> शब्द भांडार वाढतं.
शब्दभांडार जास्त आपल्या डोक्यात. ॲक्टिंग कोर्स करताना प्रमोद सरांचं दिग्दर्शक म्हणून आणि मार्गदर्शक म्हणून अ, का कोणत्या गोष्टींचा तुला फायदा झाला?
दिग्दर्शक म्हणून मी प्रमोद सरांसोबत कधी काम नाही केलं आहे, पण बॉस म्हणून असेल किंवा मिरॅकल ॲक्टिंग अकॅडमीचे संचालक म्हणून मी बोलायचं झालं तर असं सांगेन की त्यांनी जो कोर्सचा पॅटर्न तयार केला आहे तो खूपच प्रॉपर आणि खूप शिस्तबद्ध आहे. त्यामुळे त्यांनी जो अभ्यास करून इतक्या वर्षाचा अनुभव लावून त्यांनी जे काही पॅटर्न तयार केलं आहे ते खरंच खूप नावाजण्याजोगं आहे. कारण प्रत्येक गोष्ट अगदी फॅकल्टीचं जे शेड्युलिंग करणं असेल किंवा प्र लेक्चरचं शेड्युलिंग असेल, लेक्चरमध्ये काय शिकवलं जा गेलं पाहिजे याचं प्रत्येक नोट्स असतील, हे प्रत्येक प्रॉपर प्रॉपर हे केलं आहे त्यांनी, सेट करून दिलं आहे.
सेट.
त्या त्यानुसारच आपला सगळा स्टाफ, मिरॅकलचा स्टाफ पुढे काम करतो आणि त्यानुसारच आपले फॅकल्टी शिकवतात विद्यार्थ्यांना. तर त्यामुळे खरंच ही गोष्ट प्रमोद सरांनी खूप छान केली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रमोद सरांचं जे मॅनेजमेंट असेल, नियोजन किंवा इतर कुठल्याही गोष्टीबद्दलचं जे त्यांचं काम करण्याची पद्धत असेल ती खूपच अशी धारदार असते नेहमी. प्रत्येक गोष्ट ते लोकं प्रॉप ते प्रॉपर करतात आणि तेवढं करून घेतात त्यांच्या स्टाफकडून. कारण मी दोन वर्ष काम केले त्यामुळे मला चांगलीच कल्पना आहे.
तर अ, मी असंच म्हणेन की प्रमोद सर जेही काम जे काम करतात ते प्रॉपर एकदम अ, खोलात जाऊन प्रत्येक गोष्ट हँडल खूप चांगल्या प्रकारे करतात.
ओके. तसंच अ, प्रमोद सरांबद्दल सांगितलं तर आपले फॅकल्टी जे लेक्चर्स घेतात तर त्या लेक्चर्सबद्दल कसं सांगशील? म्हणजे फॅकल्टी प्रमोद सर सेमिनार झाल्यानंतर फॅकल्टी लेक्चर्स घेणार आहेत हे विद्यार्थ्यांना पहिल्या लेक्चरला मान्य नसतं की प्रमोद सर नसणार आहेत आम्हाला लेक्चर्सला. म्हणजे असं असतं की प्रमोद सर आम्हाला लेक्चरला हवेत. सो त्यानंतर जे प्रमोद सरांनी फॅकल्टीला ट्रेनिंग दिलेत, तुझा तर कोर्स कंप्लीट झाला, तर तुला कसे फॅकल्टीचे लेक्चर्स वाटले?
मला पण असं वाटलं होतं सुरुवातीला की प्रमोद सर आपल्याला शिकवतील, पण तसं नाही झालं. पण जे काही फॅकल्टी आले आपल्याला शिकवायला ते खरंच खूप छान होते. खूप वर्ष त्यांनी इंडस्ट्रीमध्ये काम केलं आहे, स्टेजमध्ये काम केलं, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष काम केलेले फॅकल्टी मिरॅकल्समध्ये शिकवतात.
नक्कीच.
त्यामुळे त्यांचा जो अनुभव विश्व आहे, जे आपल्याला मग मार्गदर्शन करतात, जे सांगतात काही गोष्टी, त्या खरंच प्रत्येकाने ऐकल्या पाहिजेत आणि तशा जर केल्या ना तर प्रत्येकजण यशस्वी नक्की होईल या गो या शे क्षेत्रामध्ये. आणि फॅकल्टीमध्ये बोलायला गेलं तर आपले मला जास्त फॅकल्टी असं नाही बोलणार, <laughs> की योगेश सर असतील किंवा अमित सर असतील, संदीप तेली, अ, श्रुतिका तरडे, अभय धुमाळ आणि अ, प्रशांत सर.
अभय सर आहेत. आपले पुण्याचे फॅकल्टी सुद्धा आहेत.
सलाम सचिनजी करताना अ, आपल्या श्रेयस सर, इंद श्रेयस इंदापूरकर, अविनाश विभांगी विभांडिक किंवा इतर फॅकल्टी असतील, वैभव अ, महाले, विशाल दुराफे, त्या सगळ्यांशी जेव्हा कोऑर्डिनेट केलं, त्यांच्याबरोबर काम केलं, तेव्हा कळलं की अरे सगळेच फॅकल्टी तेवढेच ताकदीचे आहेत.
वैभव महाले, विशाल दुराफे सर. म्हणजे तेव्हा तुला असं जाणवलं का की नाही मुंबईमध्ये वेगळा पॅटर्न असतो आणि पुण्यामध्ये वेगळा पॅटर्न असतो?
नाही, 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 अजिबात नाही आहे. कारण प्रमोद सरांनी तो सेटच करून दिला आहे की मुंबई असेल, पुणे असेल, प्रत्येकासाठी से सेमच पॅटर्न असेल. ही इथे जे गोष्ट शिकवली जाते ती तिकडेही शिकवली जाते. त्यामुळे असं नाही होत की अरे इथे काहीतरी जास्त शिकवलं, इथे काहीतरी कमी शिकवलं, असं नाही होत.
लेक्चर्सही सेम आहेत, फॅकल्टी वेगवेगळे आहेत.
हां, फॅकल्टी वेगवेगळ्या येतात, पण शिकवण्याची पद्धत सेमच असते त्यांची आणि हे खरंच खूप छान आहे.
अच्छा. म्हणजे प्रत्येक लेक्चरला आपले फॅकल्टी आवर्जून सांगतात की नाटक पहा, अ, वाचन करा. प्रत्येक लेक्चर्सचा अभ्यास घरी जाऊन जो सहा दिवस असतात तर त्या अ, सहा दिवसाचा उपयोग करा की ना की फक्त रविवार टू रविवार करा.
हो.
तर त्यावेळेस नक्कीच तू विद्यार्थी होतीस तर तेव्हा तो उपयोग तू केला नसशील, पण ते कोर्स संपल्यानंतर.
तेव्हा ॲक्चुअली मी सांगेन की तेव्हा मीही अडाणीच होती आणि आताचे स्टुडंट पण <laughs> तसंच वागतात. काही आपण नाही घेत सिरियसली. काही स आपले फॅकल्टी सांगतात की वाचा, नाटकं पहा, विचार करा किंवा नोट्स लिहा, आपली डायरी लिहा. ते गोष्ट नाही करत आपण.
हां, अगदी मी त्याच्यावरच येणार होते की डायरीबद्दल पण तू विद्यार्थ्यांना सांग की डायरी किती महत्त्वाची आहे.
खूप महत्त्वाचे, कारण मी आता मला कोर्स संपून दोन वर्ष झाली. दोन वर्षानंतर मी काय शिकली, आपल्याला इथे सगळं नाही आठवत, आपली एवढी मेमरी शार्प नसते की इथे सगळं आठवेल.
डायरी उघडून बघितली तर?
तेव्हा आपल्याला कळतं की ह्या लेक्चरमध्ये हे फॅकल्टी आले होते, हे शिकलं होतं आणि एक क्ल्यू मिळाला की हे हा असं लेक्चर गेलं की मग आपल्याला आठवतं हा तो मग लेक्चर मग आठवतो आपल्याला. पण ते सुरुवातीची गोष्ट आपल्याला करण्यासाठी डायरीतच वाचावं लागतं. कुठलं लेक्चर होतं, कुठल्या तारखेला होतं, कुठली फॅकल्टी होती, काय लेक्चर, काय मध्ये लेक्चरमध्ये काय शिकवलं. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही डिटेलमध्ये डायरीमध्ये लिहित असाल तर ते खरंच लिहा आणि ते पूर्ण संपूर्ण लेक्चर लिहा, शेवटच्या लेक्चरपर्यंत लिहा आणि डिटेलमध्ये लिहा. कारण जेव्हा तुम्ही कोर्स संपून पासआउट व्हाल, पुढे कुठेतरी काम कराल, तेव्हा तुम्हाला कळेल की मी कोर्समध्ये काय शिकली आहे. आणि असं नको व्हायला की अरे मला हे शिकवलंच नाही, पण तुम्ही जेव्हा डायरी बघाल तेव्हा कळेल की हे ॲक्च्युली शिकवलं तर तुमच्या लक्षात नाही आहे ते. <laughs>
हां, अगदीच. कारण की नवरस असू दे, फिजिकल मूव्हमेंट असू दे, व्हॉईस मॉड्युलेशन असू दे किंवा कॅमेरा अँगल्स, सगळ्या लेक्चर्सचा उपयोग, काही लेक्चर्सचा उपयोग थिएटरला होतो. तसंच अ, जे कॅमेरा अँगलचे लेक्चर्स आहेत त्याचा उपयोग आपल्याला पुढे जाऊन ऑडिशन, जेव्हा ऑडिशन देणार तेव्हाच पहिला कॅमेरा आपण फेस करत असतो.
ऑडिशन. हो हो.
त्यानंतर मग पुढे जाऊन तुम्ही टेलिव्हिजन जर करत असाल तर तेव्हा कॅमेरा अँगल्स काय आहेत हे तुम्हाला माहिती असतं, कारण त्या कोर्समध्ये तुम्ही ते बघितलेलं असतं, प्रॅक्टिकली तुम्हाला ते माहिती होतं. तर त्यावेळेस तुला ते कॅमेरा अँगल्स लेक्चर्सचा कसा उपयोग झाला?
आपल्याला फक्त कॅमेरा माहिती असतो फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी, पण त्याचे एवढे पण अँगल असतात <laughs> कुठले कुठले ते त्यावेळी कळलं होतं कॅमेरा अँगल लेक्चरला. आणि प्रमोद सरांनी स्वतः ते लेक्चर घेतलं होतं, त्यामुळे ते खूपच छान होतं, सुंदर होतं, एंटरटेनिंग होतं आणि शिकण्यासारखं होतं.
आणि
आणि प्रत्येक गोष्ट आपण जेव्हा इंडस्ट्रीमध्ये काम करतो, स्पेशली कॅमेऱ्यासमोर, कॅमेरा अँगलचं, कॅमेऱ्यासमोर काम करताना आपण कुठे कसं दिसतोय कॅमेऱ्यामध्ये, कुठला शॉट लागलाय, हे अगदीच अडाणी असून चालत नाही आपल्याला.
हो.
ॲटलिस्ट आपल्याला एवढं तरी माहिती असायला पाहिजे टू शॉटमध्ये आपण कितपत दिसणार आहोत वा मास्टर शॉटमध्ये कितपत दिसणार आहोत. या प्रत्येक गोष्टीमध्ये मग कळतं ना, मास्टर शॉटमध्ये जर आपण चेहऱ्यावरती फक्त एक्सप्रेशन द्यायला लागलो तर कसं चालणार ना, तेव्हा आपण पूर्ण दिसत असतो ना, पूर्ण आपल्याला एक्सप्रेशन द्यावे लागतं, अगदी पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत.
हं.
तर ते आपल्याला क- माहिती असणं खूप महत्त्वाचं असतं आणि कॅमेरा अँगल लेक्चरमध्ये याच गोष्टी शिकवल्या जातात.
म्हणजे प्रत्येक लेक्चर्सचा उपयोग हा कोर्स संपल्यानंतर होतोच, हे तू विद्यार्थ्यांना आवर्जून सांग.
हो, होतो. ऑडिशनचं लेक्चर असेल, जे ऑडिशन लेक्चर आता दोन घेतले जातात, तिथे तुम्ही प्रॉपर लेक्च ऑडिशन द्या, प्रॉपर पाठांतर करा. तिथे घाबरून चालत नाही, प प्रॉपर पाठांतर करा, कॅमेरासमोर ऑडिशन द्या, तेव्हा तुम्हाला कळेल की तुम्हाला कितपत जमतंय ते कॅमेऱ्याचं हे करायला. दोन लेक्चरनंतर जर तुम्हाला असं वाटत असेल नाही अजूनही माझ्या मनात ती भीती आहे, तर अजून प्रॅक्टिस करा, स्वतःवरती काम करा. तुमच्या प्रत्येकाकडे मोबाईल असतो, प्रत्येकाकडे कॅमेरा आहे, त्या समोर ठेवून प्रॅक्टिस करा, कोणाला तरी शूट करायला सांगा, स्वतःवरती काम करा. नंतर मग तुम्ही बिनधास्त ऑडिशन द्यायला जा.
केलंस.
ऑडिशनची तयारी म्हणजे काय वेगळी करायची गरज नाही आहे आपल्याला कॅमेरासमोर उभं राहून.
हं.
स्वतःला कॉन्फिडन्स आला ना की आपण कुठेही करू शकतो, स्टेजवर असेल, कॅमेरासमोर असेल. आता जरी मला तू काहीतरी करायला सांगितलं तर मी करू शकते, एवढा माझ्यात कॉन्फिडन्स आहे. तोच तो कॉन्फिडन्स आपल्याला ऑडिशनमध्ये वापरायचा आहे. ॲक्टिंगचा कोर्स करून सगळ्यांना सगळं येतं असं नाही, आपण मोठे दिग्गज ॲक्टर होऊ असं नाही आहे प्रत्येकाला.
त्यासाठी पण खूप धडपड करावी लागते, तेव्हा जाऊन कुठे आपण
पण जेवढं तुम्हाला येतंय तेवढं कॉन्फिडेंटली मांडणं, डायलॉग तेवढे कॉन्फिडेंटली घेत घेणं, हेच म्हणजे तुम्ही अ, चांगली ऑड ऑडिशन देता.
ओके. तू एक जाहिरातसुद्धा केली होतीस मागे.
हां. मी अ, दोन जाहिराती केल्यात.
आणि हां, ओके.
एक डान्सर म्हणून केली आहे आणि एक अ, ॲक्टिंगची केली आहे.
हां. ओके.
डान्सर म्हणून मग फुलवाताईने मला ते रेफरन्स दिला होता, की डा बॅकग्राऊंड डान्सर.
हो, हो.
त्याच्यात काही मी एवढी दिसली नाही आहे, पण अनुभव चांगला आहे.
पण तो अनुभव होताच ना, कारण कलाकार हे मोठे होते.
कारण के किशोरी शहारे आणि माधवी निमकर यांची ती मसाल्याची जाहिरात होती. त्या एवढ्या इंडस्ट्रीतल्या मोठ्या व्यक्ती दो दोघीही दोघींचं पण खूप छान काम करतात त्या दोघीही. तर ती एक ॲड मी केली आहे आणि दुसरी एक ॲड केली आहे ती अ, एका क्लिनिकची ॲड होती.
सर हा जो पहिला सेगमेंट आहे मिरॅकल्सचा, तर तिची माझी अ, ऑफिसमधली मैत्रीण आणि एक विद्यार्थी म्हणून, सो मला खूप अ, छान वाटलं की हा आपलंच कोणीतरी आहे, छान गप्पा मारता येतील. ती सुरुवात तुझ्याकडून झाली, तर नक्कीच मला आपल्या पासआउट झालेल्या विद्यार्थ्यांना आणि आत्ता जे इंडस्ट्रीमध्ये काम करत आहेत त्या विद्यार्थ्यांशी अजून गप्पा मारायला आवडतील. तर पुढच्या सेगमेंटला नक्कीच भेटूया. Thank you so much.
Thank you so much Neha आणि मिरॅकल्स अ, परिवार आणि Pramod Prabhulkar sir.
तुला खूप शुभेच्छा मिरॅकल्सतर्फे आणि माझ्याकडूनही तुला खूप साऱ्या शुभेच्छा Shanti. All the best. Thank you.
Thank you, thank you.